sanjay gandhi niradhar अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजना अंतर्गत जो पेन्शन आहे जून महिन्याचं, जून महिन्यासाठीचं पेन्शन जे आहे पाहू शकता काल म्हणजे 6 जून 2025 रोजी बहुतांश लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 1500ची जी अमाऊंट आहे राशी ही जमा करण्यात आलेली आहे. तर पाहू शकता जून महिन्याचं, त्याचबरोबर काही जे लाभार्थी आहेत यांना मे महिन्याच्या 29 तारखेला सुद्धा त्यांचे जे मे महिन्यासाठीचं जे पेन्शन होतं ते जमा झालं होतं. आता पाहू शकता कमेंट येत आहेत, काही जे लाभार्थी आहेत ते म्हणत आहेत की त्यांना मागील महिन्याचं पेन्शन आलेलं नाही आहे, म्हणजे मेचं आलं आहे, काहींना जूनचं आलं आहे, फक्त जूनचं आलेलं आहे. तर यामध्ये पाहू शकता फेब्रुवारी असेल, जानेवारी असेल, म्हणजे यानंतर जेव्हा आपलं मतदान पूर्ण झालेलं आहे याच्यानंतर पाहू शकता जानेवारी, त्याच्यानंतर इलेक्शन पूर्ण झाल्याच्यानंतर जानेवारी आहे, त्याच्यानंतर फेब्रुवारी आहे, फेब्रुवारी त्याच्यानंतर मार्च आहे, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल 4 ते 5 महिन्याचं थकीत पेन्शन बाकी आहे. बहुतांश लाभार्थ्यांना ते जमा झालेलं नाही आहे. बहुतांश म्हणण्यापेक्षा कोणत्याच लाभार्थ्याला ते जमा झालेलं नाही आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेपर्यंत म्हणजे पाहू शकता एप्रिलपर्यंत मे आणि जूनचं सध्या जमा होत आहे. जूनचं बहुतांश लाभार्थ्यांना जमा झालेलं आहे, ज्यांनी त्यांचे DBT status पूर्ण क्लिअर केलेलं आहे. तर या संदर्भात पाहू शकता की थकीत जे पेन्शन आहे हे कधीपर्यंत येऊ शकतं, म्हणजे अगोदरचे जे मागील महिन्याचं आहे याच्याबद्दल काय निर्णय घेतला जाऊ शकतो. काही ज्या तहसील कार्यालय आहेत ते सांगत आहेत की पेन्शन जे आहे या मागील महिन्याचं तुम्हाला मिळणार नाही, आता इथून पुढे जे पेन्शन आहे ते तुमच्या बँक खात्यावर वेळेवर जमा होईल. तर काही त्याबद्दल काहीच सांगत नाही आहेत, काही तहसील कार्यालयामार्फत सांगितलं जात नाही. आता पाहू शकता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की मागील महिन्याच्या पेन्शनबद्दल काय होईल, आणि त्याचबरोबर आता सध्याचं जे 1500 पेन्शन आहे तर हे 1500वरून 2100 होऊ शकतं का, तर या संदर्भात पाहू शकता महत्त्वाचे अपडेट. हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता अतितत्काळ पूरक मागण्या प्राधान्यासाठीचा पाहू शकता जून महिन्यासाठीचं आता पावसाळी अधिवेशन हे सुरू होणार आहे. जून 2025-26 मधील खर्चाच्या ज्या पूरक मागण्या आहेत, मागणीपत्रक वित्त विभागाला या ठिकाणी या वेळेमध्ये सादर केले जाऊ शकतं. वित्त विभागासाठी जून 2025 दुसरं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये पाहू शकता ज्या मागण्या आहेत विविध विभागांच्या की त्यांना जे इतकं जे निधीची मागणी आहे, इतकं निधी आवश्यक आहे, इतका निधी पाहू शकता थकीत जे पेन्शन आहे लाभार्थ्यांना जमा करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. तर या संदर्भात ती मागणी ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये दिली जाऊ शकते, पावसाळी अधिवेशनामध्ये ठेवली जाऊ शकते आणि त्या ठिकाणी त्याला मागणी मिळू शकते, म्हणजे मंजुरी जी आहे हे प्राप्त होऊ शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की 1500 वरून 2100 या संदर्भात सुद्धा जो निधी आहे जर मंजूर झाला अतिरिक्त निधीची आवश्यकता असणार आहे आणि अतिरिक्त निधी किंवा पेन्शन वाढवायची आहे, म्हणजे भरपूर जास्त खर्च असणार आहे, असा निर्णय अधिवेशनामध्ये हा घेतला जातो. त्यामुळे पाहू शकता पुरवणी पूरक मागण्या ज्या आहेत या ठिकाणी जर सादर झाल्या तर दुसऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा निर्णय घेतला जाऊ शकतो. आता आपण पाहूयात की जो शासन निर्णय परिपत्रक जाहीर करण्यात आला आहे दुसऱ्या पावसाळी अधिवेशनासंदर्भातलं, तर यामध्ये काय म्हटलेलं आहे डिटेलमध्ये जाणून घेण्याची गरज नाही आहे, फक्त मेन मेन मुद्दे जे आहेत ते आपण पाहून घेऊयात की यामध्ये आकस्मिक निधीमधून मंजूर करण्यात आलेल्या केल्या जाणाऱ्या रक्कमांबाबत विधिमंडळाला आतापर्यंत सादर न आलेल्या पूरक मागण्या ज्या आहेत, मिनी नियोजन असतं, तर या संदर्भातली माहिती यामध्ये असणार आहे. तर यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय आहे पाहू शकता, तेच आपण पाहून घेऊयात की यामध्ये पाहू शकता महत्त्वाचं, आता या अगोदर जी सिस्टीम होती म्हणजे यामध्ये पाहू शकता या संदर्भात महत्त्वाचं, या संदर्भात जून 2025च्या अधिवेशनामध्ये अंतर्भूत करावयाच्या कार्यक्रम व अनिवार्य खर्चाच्या पूरक मागणी संबंधीचे प्रस्ताव नियोजन विभाग, विकास क्षेत्र कार्यासन, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग पाहू शकता. आपली जी योजना आहे sanjay gandhi niradhar अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना ही सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग अंतर्गत राबवली जाते. यानंतर आदिवासी विकास विभाग आहे व वित्त विभागाकडे पाठवण्यासंबंधीचे वेळापत्रक देण्यात आलं आहे. आता पूरक मागणी जी आहे नोंदणी बीम्स प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार असल्याने सर्व संबंधित विभागांनी विहित वेळापत्रकानुसार कार्यवाही करायची आहे. आता पाहू शकता पुरवणी त्यांच्यामध्ये पाहू शकता हे जे विभाग आहेत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग. आता या विभागाला समजा असं पाहू शकता की थकीत जे पेन्शन आहे त्या पेन्शनसाठी अतिरिक्त निधी आवश्यक आहे. अशा वेळेला ज्यांची पेन्शन आलेलं नाही आहे त्यांना पेन्शन येण्यासाठी अतिरिक्त निधीची मागणी ही वित्त विभागाकडे करावी लागेल. आता वित्त विभागाकडे आता पाहू शकता पावसाळी अधिवेशन आहे, हे परिपत्रक त्यासाठीच जारी करण्यात आलं आहे. तर पावसाळी अधिवेशनामध्ये ही पुरवणी आहे, पुरवणी मागणी, पूरक मागणी ही मागणी केली जाऊ शकते वित्त विभागाकडे आणि त्यानुसार वित्त विभागाकडे मागणी केल्यानंतर पाहू शकता ते जर मंजूर झाली, जर निधी जर प्राप्त झाली त्यानंतर मग म्हणजे थकीत पेन्शन आहे या विभागांतर्गत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत थकीत पेन्शन जे आहे हे लाभार्थ्यांना दिलं जाऊ शकतं. तर या संदर्भात पाहू शकता अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा आपण जाणून घेतलेला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडे तुम्हाला कोणती पुरवणी म्हणजे वित्त विभागाकडून विशेष पुरवणी मागणी आवश्यक असेल तर त्या संदर्भात तुम्ही जो प्रस्ताव आहे हा सादर करू शकता. यामध्ये पाहू शकता राज्याची मर्यादित साधन संपत्ती, यामध्ये जो दुसरा मुद्दा जो पाहू शकता, तिसरा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. ज्या खर्चांच्या बाबीसाठी विहित पद्धतीने कोणत्याही प्रकारची अर्थसंकल्पात तरतूद केलेली नाही अशा बाबी अथवा अर्थसंकल्पीय भाषणात घोषित करण्यात आलेल्या नवीन बाबी यामध्ये नमूद करण्यात येतील. तर यामध्ये पाहू शकता अर्थसंकल्पीय तरतुदीतून 70% जास्त खर्च झाला आहे. हा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता अर्थसंकल्प फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता, तर अर्थसंकल्पीय केलेल्या तरतुदीतून 70% जास्त खर्च झाला आहे. आता पाहू शकता या अगोदरचे जे निधी आहेत, निधी देताना जास्त खर्च झालेला आहे. यासाठी चालू वर्षात पुनर्वितरण आणि पुनर्नियोजन करून निधी उपलब्ध करणं शक्य नाही आहे. आता पाहू शकता, आता मगाशीच सांगितल्या पद्धतीने आपण पाहू शकता की त्यांचा जो निधी आहे हे वितरित करणं शक्य नाही आहे, कारण सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाकडे जो वित्त विभागाने या अगोदर जो अर्थसंकल्प आहे या अंतर्गत दिलेला जो निधी आहे हा कमी आहे, जास्त खर्च झालेला आहे, निधी उपलब्ध नाही आहे, तर त्यामुळे त्यांचं जे वितरण आहे ते बाकी आहे, थकीत आहे. थकीत पेन्शन जे आहे जानेवारीपासूनचं ते देण्यासाठी निधी उपलब्ध करणं शक्य नाही, तसेच अधिक तरतुदीची आवश्यकता आहे. अशा बाबी यामुळे पाहू शकता सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग या अंतर्गत तो प्रस्ताव जो आहे अतिरिक्त निधीची मागणीसाठीचा, पूरक मागणीसाठीचा जो प्रस्ताव आहे हा वित्त विभागाकडे या पावसाळी अधिवेशनामध्ये सादर करेल आणि त्यासाठीची तारीख सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. कार्यक्रमावरील खर्चाचे प्रस्ताव नियोजन विभाग, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विभाग यांच्याकडून वित्त विभागाला सादर करण्यासाठी 12 जूनची तारीख त्यांच्यासाठी देण्यात आली आहे. आणि त्यांनी जर तो सादर केला प्रस्ताव आणि जर मान्य झाला तर त्याच्यानंतर मग जी प्रक्रिया जी आहे ही केली जाईल आणि तुमचं जो थकीत पेन्शन आहे हे प्रत्येक लाभार्थ्याला त्याची जी पेन्शनची राशी आहे हे DBTद्वारे दिली जाईल. त्याचबरोबर 1500 वरून 2100चा मुद्दा सुद्धा अशा अधिवेशनामध्येच होऊ शकतो, कारण पाहू शकता महत्त्वाचे जे मोठे निर्णय असतात हे बैठकीमध्ये, कॅबिनेट बैठक असेल यामध्ये घेतले जात नाहीत, ते अशा वेळेला अधिवेशनामध्ये घेतले जातात. या अगोदर पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा जो मुद्दा होता हा सुद्धा पाहू शकता अधिवेशनाद्वारे घेण्यात आला होता. त्यानुसारच जर आता यामध्ये जो पेन्शन वाढचा मुद्दा आहे हा पावसाळी अधिवेशनामध्ये होण्याची शक्यता आहे. या संदर्भातली अपडेट आहे लवकरच आपल्याला प्राप्त होईल. पावसाळी अधिवेशन याच महिन्यामध्ये सुरू होत आहे, जून 2025 मध्येच, तर यामध्ये आपलं लक्ष राहणार आहे. पाहू शकता जे काही अपडेट्स असतील या योजनेसंदर्भातल्या, कसं होत आहे पुढे थकीत पेन्शनबद्दल, त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत पेन्शन मिळत नाहीये त्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट देणार आहोत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.